नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर बघा मैत्रिणींनो, कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलेलं असेल, मी चटणीचं सगळं साहित्य नीट वगैरे करून ठेवलेलं होतं, मिरच्या, मसाले. तर आज चटणी करायची आहे, तर सगळं माझं बाकीचं काम झालेलं आहे. तर सकाळ सकाळीच मग मी हे अगोदर काय करते, प्रत्येक वेळेस चटणी करायची म्हटलं की माझं ठरलेलं असतं लसूण सोलून घ्यायचा. तर मी अगोदरच लसूण सोलून घेतलेला आहे, ठेवून दिलेला आहे बाजूला. आणि इथे लगेच मग मी कांदा चिरायला घेते. कांदा जो आहे तो उभा पातळ चिरते आणि छान असा मोकळा मोकळा करून उन्हामध्ये सुकवायला ठेवते. तर कांदा जर असा सुकवला म्हणजे उन्हामध्ये जरा सुकवला तर तो लगेच तळला जातो, आपल्याला जादा वेळ लागत नाही तळायला. म्हणून अगोदर साल अगोदर काढून घेते आणि नंतर पटपट चिरून बाहेर उन्हामध्ये सुकवून घेते, म्हणजे तळायला वेळ जादा लागणार नाही. तर इथं मला काल वेपर्स करताना वेपर्सची खिसणी कापलेली होती, त्यामुळे कांदा चिरताना मला जरा ते त्रास देतच होतं, दुखत होतं. आपल्याला पण केल्याशिवाय काही पर्याय नसतो, म्हणून हे करावंच लागतं. तर इथं मग माझं सालं काढून होत आलेलं होतं आणि नंतर लगेच आता मी ते चिरून पण घेणार होते. आणि चिरल्यानंतर छान मी असं हाताने मोकळा करते कांदा, सुट्टा सुट्टा करून घेते, म्हणजे सुकतो पण लवकर छान असा आणि तळला पण चांगला जातो. तर मला हा मिरचीचं सगळं भाजून वगैरे नंतर करूनसुद्धा आणायचे आहे. तर आमच्या इथं चटणी जी आहे ती आम्ही तिथंच बसून करून आणतो, असं ठेवून येत नाही. म्हणजे सगळेच आमच्या इथं तसंच करतात, चटणी करून घेऊनच यायची, आपलं सगळं मिरची वगैरे घेऊन जायचं आणि करूनच घेऊन यायची. तर इथं आता पटपट उभा कांदा चिरून घेते छान असा आणि नंतर परातीतच मी मोठं घेतलेलं आहे, म्हणजे आपल्याला सुकवायला बरं पडतं. तर चिरल्यानंतर लगेच मोकळा करून बाहेर ठेवते. तर बाहेर आहे ना मी काल केलेले वेपर्ससुद्धा एका पातेल्यामध्ये रुमालाने झाकून बाहेर तसंच पातेलं ठेवलेलं आहे. वेपर्सला काही जादा ऊन नाही लागत, कारण कालच्या एका उन्हामध्येच वेपर्स खूप छान वाळलेले, पण तरी पण आज एखादं ऊन द्यावं म्हणून मी बाहेर ठेवलेलं आहे. तर कांद्याबरोबर ते सुद्धा छान त्याला कडक ऊन लागते. तर कांदा जो आहे तो आपला मिरची मसाले पूर्ण भाजून होईपर्यंत कांदा छान उन्हामध्ये सुकवून जातोय. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्लॉग आवडतात का? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथं आता माझं झालेला आहे कांदा चिरून वगैरे छान असा आता मोकळा करते आणि नंतर बाहेर ठेवून देते.
आणि नंतर मग हे आमच्या आमच्या इथनं ना चांगलं सहा ते सात किलोमीटर अंतरावरती आम मला आता हे घेऊन जावं लागणार आहे चटणी करायला, कारण इथं आमच्या जवळपास इथं नाही आहे. तर बघा इथं मी कांदा सुकत ठेवलेला आहे आणि इथं वेफर्ससुद्धा पातेल्यामध्ये झाकून ठेवलेले आहेत, कारण वारं सुटलं का पाला पडतो त्याच्यामध्ये. तर आता इथं मिरचीसुद्धा मी भाजून घेतलेली आहे आणि चुलीवरतीच भाजलेली आहे. आणि आता बाकी राहिले काय फक्त मसाले. तर मिरची पण भाजून आम्ही इथं असं उन्हाला ठेवतो, उन्हामध्येच, म्हणजे मिरची छान कडक होते आणि छान अशी कुटली जाते, म्हणून आम्ही मिरचीसुद्धा अशी उन्हामध्ये ठेवतो. तर या आता चुलीवरती जी पाटी आहे ना त्याच्यामध्येच मी मिरच्या भाजून घेतलेल्या. आणि आता हे सगळे मसाले जे आहेत ना ते भाजून घेते एक एक करून. तर थोडंसं तेल टाकून मी भाजून घेते. तर सर्वात पहिल्यांदा धने भाजून घेते. तर थोडंसंच तेल वापरते, फक्त तळून काय काय घेते मी, हळकुंड, त्याच्यानंतर खोबरं आणि कांदा, ह्या तीन वस्तू ज्या आहेत त्या तळून पूर्ण घेते, म्हणजे डीप फ्राय करायच्या आणि बाकी सगळ्या अशा फक्त थोड्याशा तेलामध्ये फ्राय करून घ्यायच्या. तर धने जास्त आहेत म्हणून मी त्या पाटीमध्येच भाजून घ्यायचं ठरवलं, कारण छोट्या कढईमध्ये मग ते इकडं तिकडं सांडू शकतं, म्हणून त्या पाटीमध्येच धने भाजून घेतले. अगदी थोडंसं फक्त गरम होईपर्यंत थोडंसं तेल टाकून भाजून घेते मी. बाकीचे सगळे मसाले पण तसंच करते, म्हणजे द जिरं, लवंग, दालचिनी, मिरं, परत ते सगळं जावित्री, चक्रफूल, तमालपत्र सगळं सगळं जे आहे ना ते त्याच पद्धतीने करून घेते मी. आता छोटी कढई ठेवते आणि मसाले सगळे भाजून घेते. धने जास्त असतात म्हणून मी पाटीमध्ये भाजले. तर सगळं वेगवेगळं मी पुड्यांमध्येच ठेवलेलं आहे. तर प्रत्येक पुडीतलं असं एक एक करून मी भाजून घेते. सगळं एकत्र करून मी भाजत नाही, सेपरेट सेपरेटच भाजत असते. कारण कसं होतं, जे बारके पदार्थ आहेत, मसाले आहेत बारके, ते मग करपू शकतात, काळा कलर येतो मग चटणीला वेगळाच असा. तर चटणीला लाल कलरच मला आवडतो, म्हणून मग मी ते सेपरेट सेपरेट भाजते. थोडासा वेळ का लागेना, पण करायचं तर चांगलं करायचं, कारण आपण वर्षभरासाठी एकदाच करत असतो. एकदा केलं की मला वर्षभर चटणी जाते आणि आहे असा कलर माझ्या चटणीचा वर्षभर राहतो, सुगंधसुद्धा आहे असा राहतो. म्हणून मग गडबड करत नाही मी, कारण आपल्याला हे वर्षाचं काम आपण एका दिवशी करत असतो. तर कढई आज काय झालं तर काय माहिती, सारखी हलत होती, पण असू द्या, काही ना काही प्रॉब्लेम हे असतातच आयुष्यामध्ये. कोणाचंच आयुष्य हे सुखकर नाही.
पण आपण आयुष्य आयुष्यात प्रॉब्लेम आहेत म्हणून आपण थांबत तर नाही, आपल्याला पुढे चालावं तर लागतंच. त्याच पद्धतीने इथं माझं आता चालू होतं मसाला भाजायचं. तर आणखी भरपूर मसाले आहेत जे मला भाजायचे आहेत, तर एक एक करून भाजून घेते आणि नंतर मला आवरून चटणी वगैरे एका मी काय करते, चटणी जे आहे म्हणजे मिरच्या आहेत ना त्या कॅरी बॅगमध्येच घेते, म्हणजे नंतर गार होतात बघा त्यावेळी. आणि बाकीचं जे साहित्य आहे लसूण कांदा, कांदा एका डब्यामध्ये घेते कारण त्याच्यामध्ये तेल पण असतं. नंतर लसूण मसाले, लसूण मसाले आणि मीठ हे सगळं एका डब्यामध्ये नेते, म्हणजे येताना त्या डब्यामध्ये चटणी घालून घेऊन येता येतं. म्हणून प्रत्येक वेळी मी असंच करते. तर मी काय एक किलो मिरची आणि त्याच्यामध्ये पाव किलो बेडगी मिरची असं माझं मिश्रण असतं मिरचीचं. म्हणजे एक किलो आपली साधी मिरची आणि त्याच्यामध्ये पाव किलो बेडगी मिरची. तर बेडगी मिरची जास्त पण घालून चालत नाही, जास्त घातली का चटणीचं आपलं तिखट मरतं, चटणी जास्त तिखट होत नाही. म्हणून मिरची जी आहे ती पाव किलो घालते, फक्त आपल्याला कलरसाठी बेडगी मिरची लागते म्हणून अगदी थोडी पाव किलो घालते मी. आणि आपली साधी मिरची जी आहे ती एक किलो. याच्यामुळे काय होतं, तिखट आणि कलर दोन्हीही आपल्याला पाहिजे तसं भेटतं, अगदी छान असं भेटतं. तर इथं आता भाजत आलेले आहेत मसाले माझे. तर किती वाजलेत बघा, साडेबारा पावणे एक वाजत आलेले आहेत. कारण कसं लसूण सोलायला आणि कांदा चिरायलाच माझा खूप वेळ गेला. लसूण सोला कांद्यापेक्षा लसूण सोलायलाच खूप वेळ गेला, कारण लसूण जो आहे ना तो एक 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 कुडी सोडल सोलत बसायचं म्हटल्यानंतर खूप वेळ लागतो. आणि आरू ओरत पण नाही, ते जर शाळेतून म्हणजे सकाळची शाळा आहे पण ते कुठे खेळायला गेलेले आहेत, पण खेळणं पण त्यांच्यासाठी महत्त्वाचं आहे. आपल्या कामासाठी त्यांना जादा असं म्हणजे मला थांबवून घेऊ वाटत नाही, त्यांचं खेळणं पण महत्त्वाचं आहे. म्हणून मग मी त्यांना काही बोलले नाही. तर ते दोघे असते तर त्यांनी मला लसूण सोलू लागितला असता आणि माझं आणखी थोडं कमी वेळेत झालं असतं. पण असू द्या, त्यां ते खेळतात हे महत्त्वाचं. मोबाईल टी व्ही बघत बसण्यापेक्षा बाहेर खेळतात हे महत्त्वाचं आहे माझ्यासाठी, म्हणून मी त्यांना नाही काय म्हटले. तर कसुरी मेथीसुद्धा मी वापरते, तर तीसुद्धा हलकी अशी फक्त इथं ह्या गरम कढईमध्ये फक्त गरम होईपर्यंत अशी भाजून घेते. बाकी याला चुलीवरती आता कढई नाही ठेवत, कारण हे करपेल, करपलं का वास सगळा बिघडतो.
तर आता भरपूर तेल इथं मी आता ओतते, कारण खोबरं, हळकुंड आणि नंतर त्याच्यामध्येच आपल्याला कांदासुद्धा तळून घ्यायचा आहे. तर त्याच्यासाठी थोडंसं मी तेल याच्यामध्ये, म्हणजे पाव किलो होईल एवढं तेल मी याच्यामध्ये ओतलेलं आहे. आणि खोबरं चिरायचं राहिलेलं माझ्या लक्षात नव्हतं, पण असू द्या, चला तेल गरम होते तोपर्यंत खोबरं हे आहे ते चिरून होते, कारण खोबरं जे आहे ते मोठं मोठं चिरायचं असतं. तर या पद्धतीने वेळेचं नियोजन करत करत हे सगळं कामे मला आटपायची असतात, कारण आपल्या आपल्याला मदत करणार असं कोणी नसलं का मग आपल्याला वेळेचं नियोजन हे करावंच लागतं. आणि तरी शक्य तेवढी आरोवरण मला मदत करत असतात त्यांच्या मानाने, त्यांची मदत मला खूप असते प्रत्येक कामामध्ये. तर इथं आता माझं तेल गरम होते तोपर्यंत खोबरंसुद्धा चिरून होत आलेलं आहे आणि लगेच मग मी ते सगळं करून घेते. तर मैत्रिणींनो, कसा वाटला आजचा व्लॉग? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आणि मला कमेंटमध्ये सुद्धा तुमच्या कमेंटमुळे मला तुमचे विचार कळणार आहे, त्यामुळे तुम्ही मला कमेंट नक्की करा आणि कमेंटमध्ये सांगा की माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय आवडलं किंवा काय बदल करावा लागेल आणखी माझ्या व्हिडिओमध्ये, तर ते तुम्ही नक्की सांगा. तुम्ही सांगितल्याशिवाय मला पण कळणार नाही. आणि चुलीवरची एक टेस्टच वेगळी असते. तरी आता सगळं माझं झालेलं आहे, मी आवरलेलं सुद्धा आहे आणि या पिशवीमध्ये मी सगळं घेतलेलं आहे. मिरची कॅरीबॅगमध्ये आणि डब्यामध्ये सगळं इतर बाकीचं साहित्य घेतलेलं आहे. Bye bye.